अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची होणार पुनर्बांधणी रविवार तीस जून रोजी पंढरपूर येथे होणार समाज संघटनेची बैठक मंगळवेढा प्रतिनिधी अखिल भारतीय होलार समाज संघटना समाजाच्या न्याय हक्कासाठी अखंडितपणे कार्यरत आहे समाजाच्या लागलेल्या चुकीच्या जातीच्या नोंदी दुरुस्त व्हाव्यात होलार समाज अभ्यास आयोग निर्माण व्हावा या प्रमुख मागणीसाठी अनेक आंदोलने मेळावे तसेच तत्कालीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री समाज कल्याण मंत्री यांचे उंबरटे झिजवून पाठपुरावा केला तरीही समाजाच्या पदरी नैराश्य मिळाली या पुढील काळात समाजाच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी तरुणाईने समोर यावे एकजुटीने केलेला उठावाचा आवाज मंत्रालयात घुमावा यासाठी नव्या उमेदीने व जोमाने समाज संघटनेच्या चळवळीला टोकाची धार मिळावी यासाठी समाज संघटनेची पुनर्बांधणी करण्यात येणार असल्याचे राष्ट्रीय नेते एकनाथजी जावीर व प्रदेशाध्यक्ष नंदकुमार केंगार यांनी प्रसिद्धी माध्यमास बोलताना सांगितले देवभूमी असलेल्या पंढरपूर येथे जुन्या एस टी स्टँडसमोर पंढरपूर इन या हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता समाज संघटनेच्या बैठकीचे आयोजन केलेले आहे तरी सर्वांना वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन समाज संघटनेचे राष्ट्रीय सचिव हैदर केंगार यांनी केले आहे यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत गुळी राष्ट्रीय सरचिटणीस हैदर केंगार राष्ट्रीय उपाध्यक्ष पांडुरंग एवळे प्रदेश उपाध्यक्ष मधुकर भंड भंडगे प्रदेश सांस्कृतिक विभाग प्रमुख रणजित एवळे जिल्हा उपाध्यक्ष सुनील ढोबळे माळशिरस तालुकाध्यक्ष दिनेश जावीर आटपाडी तालुकाध्यक्ष दत्तात्रय कांबळे मंगळवेढा तालुका अध्यक्ष शिवाजीराव केंगार प्राध्यापक ज्ञानदेव गुळीकसर किसनराव ढोबळेसर पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाजीराव केंगार संरक्षण प्रमुख बापूदादा ढोबळे बारामतीचे मनोज केंगार माजी तालुका अध्यक्ष बापूराव येवळे तालुका सचिव विकास केंगार सरचिटणीस राजीव भडंगे जिल्हा सदस्य हनुमंत बिर्लिंगे यांचेसह अनेकजण उपस्थित होते